मंडळी नमस्कार. एका संवेदनशील आणि गंभीर विषयावरचं पूर्ण सत्य मांडायला मी आलेलो आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या धार्मिक तणावाचं वातावरण फार पसरलेलं आहे. मग ते Nagpur मधलं असो की अजून कुठलं असो, एखाद्या मुद्द्यावरती घोषणा देत बाहेर पडणारा समुदाय आणि त्यानंतर होणारी दगडफेक, जाळफोड जाळपोळ आता महाराष्ट्राला नवी राहिलेली नाहीये. जसं हे होऊ लागतं तसं लगेच त्या पाठोपाठ गृह खात्याचं अपयश, याचं अपयश, फडणवीसांचं अपयश, मुख्यमंत्र्यांचं अपयश अशा गोष्टी पसरवल्या जातात. त्या पाठोपाठ हिंदू जनमानस देवेंद्र फडणवीस कठोर मुख्यमंत्री होऊ शकत नाहीत, ते अशा धर्मांधांना शासन करू शकत नाहीत, अशा स्वरूपाच्या चर्चा देखील पसरवल्या जातात. या चर्चाच्या अनुषंगाने अवैध बांधकामावर फडणवीसांनी बुलडोझर कारवाई सुरू केली की कोर्टाला पुढे करून पुन्हा मीडिया फडणवीसांना घेरू पाहतो. या कारवाया कशा होतात, काय होतात हे सांगणाऱ्या. म्हणजे एकंक काय एकंदर काय तर उठला तरी खाणार, मारला तरी शिव्या खाणार, बसलं तरी शिव्या खाणार, सगळं ते शिव्या खाणं हे कायमस्वरूपी ओघानं आलंच. बीड जिल्ह्यामधल्या गेवराई तालुक्यातल्या अर्धमसला या गावी एक घटना घडली. एक प्रार्थना स्थळ, तो शब्द वापरतो मी. अडचण एक आहे की कम्युनिटी गाईडलाईन नावाचा जो आपल्याकडे एक प्रकार आलाय ना, त्या कम्युनिटी गाईडलाईनमुळे बराचसा प्रॉब्लेम व्हायला लागलाय. तर अर्धमसला या गावातल्या एका प्रार्थना स्थळामध्ये संदलची मिरवणूक सुरू असताना एक घटना घडली. पाठोपाठ ते प्रार्थना स्थळ जिलेटिनच्या कांड्या घालून उडविण्याचा प्रयत्न झाला. मला जिलेटिनच्या कांड्या आठवलं की त्या अंबानीच्या घराच्या बाहेर गाडीत ठेवलेल्या कांड्या, इतका शब्द जपून वापरावा लागतो ना हा, गाडीत ठेवलेल्या कांड्या, की म्हणजे इकडचा अनुस्वार तिकडे करू नये कारण उगाचच गडबड होऊ शकते, म्हणून मी अगदी प्रकर्षानं शांतपणे अंबानीच्या घराबाहेर रस्त्यावर गाडीत ठेवलेल्या जिलेटिनच्या कांड्या असा पूर्ण शब्द वापरत असतो. गंमत सोडून देऊ, आपण गंभीर विषयावर बोलतोय. मला त्या कांड्या आठवतात कारण त्या कांड्यांनी सुरुवात केली होती आणि अनेक कांड समोर आले होते. किती पुढे भयंकर घडलं हे आपण बघतो. मग त्या कांड्या ठेवणारी गाडी, ठेवलेली गाडी ती कोणाची, त्याचं मरण, मग वाजे, मग वाजेने का ठेवलं, मग तो खुणात कसा आरोपी आहे, हे सगळं पुढे येत गेलं. आणि हळूहळू हळूहळू अनिल देशमुख गृहमंत्री म्हणून किती कांड करतात ते त्या कांड्याने उघडकीस आलं.
जिलेटिनच्या अशा स्वरूपाच्या कांड्यानी ते प्रार्थना स्थळ अर्धमसल्यामधलं उडविण्याचा प्रयत्न झाला. मग काय, अं, हे दहशतवादी कोण, अतिरेकी कोण, हे सगळं शोधा, हे सगळं सुरू झालं. जसा जिलेटिनच्या कांड्याचा शोध सगळ्यांनी घेतला आणि तो आपणही मांडला. खरं तर अनालायझरच्या मोठं होण्याची सुरुवात तिथून होती, म्हणजे जिलेटिनच्या कांड्यापासून. अगोदर चालू होतं पण ते एवढं प्रभावी नव्हतं, तिथून सुरुवात झाली होती. तर या जिलेटिनच्या कांड्या, जरा हा प्रकरण तुम्हाला मी समजावून सांगतो. काय आहे की दोन आरोपी आहेत, दोघांचे फोटो मी दाखवतो ज्यांच्यावरती गुन्हा दाखल झालाय. या दोन आरोपीपैकी एका आरोपीचं घर हे त्या प्रार्थना स्थळाच्या मागच्या बाजूला आहे, प्रार्थना स्थळाच्या मागच्या बाजूला आहे. बरं, हा जो आरोपी आहे तो आहे डॅन्टडॅन. डॅन्टडॅन म्हणजे लगेच जाऊ नका, कारण गेवराई तालुका बाकी तालुके जवळच, लगेच गोदावरी काठ आणि डॅन्टडॅन म्हटलं की तुम्हाला काहीतरी वेगळं आठवतं. डॅन्टडॅन म्हणजे तो आपला तीर्थरूप आहे, म्हणजे अं, बेवडा आहे, पेताड आहे, कायम पित असतो अशी माहिती ग्रामस्थांनी दिली. आणि अशी ग्रामस्थांनी दिलेल्या माहितीनुसार तो असा वैतागलेला होता. का तर त्या प्रार्थना स्थळाच्या मागे त्याचं घर होतं. त्या घराच्या मागच्या बाजूला असल्यामुळं ते जे त्या प्रार्थना स्थळावर करणे भोंगे लावलेले असतात. अहो, सकाळी साडेनऊच्या भोंग्याला एकदा वाजला तर आपण वैतागतो, ते तर पाच पाच वेळेला वाजायचा आणि तो वैतागून जायचा. बर, त्याची समाधी अवस्था प्राप्त झाल्यावर तो अधिकच वैतागायचा. मग काय, बंद करा, आवाज कमी करा असं तो म्हणायचा. बरं, हा डॅन्टडॅन अवस्थेत काय किंवा कशाही अवस्थेत काय, एका गोदावरीच्या म्हणजे गोदावरीच्या दक्षिण तीरापेक्षा उत्तर तीरावरच्या एका आंदोलनाच्या जवळचा. बरं, हा जो व्यक्ती आहे तो गावच्या प्रभारी सरपंचाचा म्हणजे उपसरपंच असलेले सरपंचाचं पद गेल्यामुळं उपसरपंचाकडं प्रभार असल्यामुळे ते सरपंच झाले आहेत, त्यांचा मेवणा. मग या माणसाची सततची तक्रार त्या पाच वेळेला वाजणाऱ्या भोंग्या विरोधात असायची. आता हे टल्लीत असल्यामुळे याच्या तक्रारीकडे कोणी दुर्लक्ष करत होते. त्या दिवशी गावामध्ये संदलची मिरवणूक निघाली आणि हा मिरवणुकीला आडवा गेला, टांग.
आणि आडवा गेल्यावर त्यांना सांगितलं की रोजच तुमचा त्रास होत चाललाय, काय करायचं, हे सहन होत नाही, बंद करा हे सगळं. मग उपसरपंच आणि प्रभारी सरपंच असलेल्या दाजींनी त्याला जरा समजावून सांगत घरी नेऊन बसवलं. म्हणजे यार जाऊ दे, गप बस, कशाला भानगड करतो, कशाला आधीच एवढे वाद चालू आहेत ते वाद वाढवतो. घरी नेऊन बसवल्यावर यानं दुसऱ्याला घेतलं बोलवून आणि दोघंही तीर्थाटन करत बसले. आता मिरवणूक सगळं तिकडं चालू आहे, यांचं तीर्थाटन चालू आहे. आणि या काळात दोघांनी मिळून ठरवलं की फसाद की जड कोई मिटा देते हैं. अवस्थेत काय, एकदा समाधी अवस्था लागल्यावर काय त्याला. आणि मग घराच्या मागच्या बाजूलाच असल्यामुळं त्यांनी त्या प्रार्थना स्थळामध्ये चोरून मिळवला प्रवेश आणि जिलेटिनच्या कांड्या छतामध्ये इकडं तिकडं घुसवून हे आता दुडूम करायचं ठरवलं. बरं, जेव्हा हे सगळं झालं तेव्हा निवांत क्षणी यांनी त्याला एकदा दुडूम करून टाकलं. झालं काय, तर आतले पंखे बिंखे वरच्या वस्तू ज्या होत्या धाडकन खाली पडल्या आणि एक मोठा कट मोठा कट म्हणून सुरू झालं. मग काय, त्या भागातले माजी मंत्री, माजी आमदार जे उबाठा गटाचे आहेत, खासदार जे N C P S P Sharad Pawar गटाचे आहेत, आणि मग हळूहळू काही अशाच विरोधी पक्षातल्या लोकांच्या पोस्ट सुरू झाल्या आणि म्हणू लागले की हे दहशतवादी आहेत, हे हे आहेत, ते आहेत, पकडा, तात्काळ पकडा, गृह विभागाचा अपयश, कडक कारवाई झाली पाहिजे. खरं तर या प्रकरणामध्ये या अशा मूर्खांना दारूच्या नशेत केलेल्या सुद्धा अपराधाची शिक्षा मिळायला हवी. मुळात या सगळ्या प्रकाराला करायचं का, आणि झालं असेल चुकून तर त्याला पसरवायचं का, तर एक धार्मिक तेढ पसरावं, दंगल पसरावी आणि मग पुन्हा अपयशी सिद्ध करता यावं, हे सरकारच असं आहे सिद्ध करता यावं, यासाठीचा हा सगळा प्रकार, यासाठीचा हा सगळा खटाटोप. त्यामुळं या सगळ्या प्रकरणाला नीट समजावून घेतलं पाहिजे. हे प्रकरण खरंच दंगा करण्याच्या हेतूने झालं होतं की बेवड्यांच्या नादानपणाचा हा प्रकार होता, हे नीट समजून घेतलं पाहिजे. त्यामुळं गुन्हा दाखल झालाय म्हणून कोणी उगाच अस्वस्थ होण्याचं कारण नाही, बेवड्यांनी केलंय म्हणून याला धार्मिक षडयंत्र म्हणण्याचं कारण नाही. या गोष्टी लक्षात ठेवून शांतता प्रस्थापित राहावी यासाठीचेच प्रयत्न झाले पाहिजेत. मसला अर्ध मसला असला, अर्ध मसल्यातला असला तरी पूर्ण सत्य हे आहे, त्याला भडकविणारे आणि सरकारला बिनकामाचं ठरविणारे अधिक आहेत. त्यामुळं काळजी घ्या, सतर्क राहा, गोंधळ करू नका. नमस्कार.